गजी फेक्षा बोरात मोडलाय काय ना काय, काय केस आहे काय डोळ आहे काय तो आहे मी काय म्हणतो तू माझी राणी होते का मला एक सांग तुला आधीच्या <laughs> काळातल्या आया मनाच्या थांब बापाला तुला सांगती मजा कशी काय ती आताची लेकर म्हणते ती आयरी बघताना थांब तुला मजा कशी काय ती <laughs> सगळीकडे आजूबाजूला जग जगभरलं या पण मला वाटतं मीच तेवढी चांगली आहे इतर आहे कपटे <laughs> <आ। laughs> वाढायला लागलाय माझी तर शपथ घेतली वजन वरची वर वाढतच चाललंय राव कमी व्हायचं एक चांगला माणूस अजिबात मतलबी नसतो मग स्वार्थी असतो माणूस मतलबी नसतो मग काय असतो ड्युटीवर याला उशीर का झाला माझ्या सुनाची लेखाची भांडणं लागली होती मग त्यात तुमचं काय माझी एक चप्पल लेखा आणि एक चप्पल सुना कर हो कुठं झालाय नवरा मला म्हणाला तू माझी इज्जत धुळीत मिळवली मग चालेल धुळीत हुडकायला बोला तोंडावर बोला खरं बोला ते पण आरशा पुढे एकटा असल्यावर बोला कोण म्हणत सासू ला सून आवडत नाही सून फक्त दुसऱ्याची पाहिजे व करतो मी तर फोटो काढायची तुला काय आज कधी करीन का नाही फोटो काढाय आली अग आपल्या गल्ली मध्ये आहे ना चाड्या लावायच्या स्पर्धा भरणार आहे जता एक नंबर इतला आहे फोन बक्षीस आहे बाबा होय नका नका मला कुठे येते दे त्या चाड्या लावायला त्या मातीच दिसत आपण ना हा तिथेच विष खावा विष मिडी मिडी झाली काय विष देते का काय खायला मला माझे दहा हजार रुपये दे की अग विष खायला पैसे नाही तर म्हणूनच आणलंय विष खा, खा लवकर <laughs> अग लय थंड वाजायला लागली तिथ छान बिस्किट आणि भजी पाहिजे होता अग। काय अग आपण आलोय तू छान बिस्किट भजी मागत बसली धन्यवाद त्या लोकांचं पण मानलं पाहिजे जे लोक आमची चर्चा माग करतात त्यांचं का का कारण त्यांच्यामुळे आपलं नाव नावतय का आणि